श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बुधदेव करणार मालामाल. सप्टेंबरपासून या राशीच्या व्यक्तींना मिळणार पैसा. बारा महिन्यांनी बुध स्वतःच्या राशीत येताच कुणाला होणार फायदा? ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिना खूप खास आहे. या महिन्यात अनेक मोठे ग्रह आपली राशी बदलणार आहे. राशी गोचरसह ग्रहांची युती होणार आहे, ज्यामुळे विविध प्रकारचे शुभ आणि अशुभ योगाचा निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यामध्ये बुध ग्रह स्वतःच्या राशीत म्हणजे कन्या राशीत प्रवेश करणार आहे. सुमारे एक वर्षानंतर बुधदेव कन्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे भद्रा राजयोग तयार होणार आहे. अशा स्थितीत हा राजयोग सर्व राशीच्या लोकांवर प्रभाव टाकेल. पण काही राशी अशा आहेत ज्या राशींचे भाग्य उजळू शकणार आहे. या काळात काही राशींच्या व्यक्तींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राजयोगामुळे काही राशींच्या आयुष्यात चांगले क्षण येऊ शकतात. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत या तीन भाग्यशाली राशी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वप्रथम आहे कन्या राशी. कन्या राशी बुधदेवाच्या कृपेने या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. करिअर आणि व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. शैक्षणिक क्षेत्रात अपेक्षित यश मिळू शकते. करिअरच्या बाबतीत यावेळी तुम्हाला कुठून तरी चांगली बातमी मिळू शकते. तुमची अनेक रखडलेली कामे पुन्हा रुळावर येऊ शकतात. अचानक मोठा धनलाभ होऊ शकतो. अडकलेला पैसा परत मिळण्याची शक्यता आहे.
तुम्हाला मुलाच्या बाजूने काही चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबात सुख समृद्धी वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळू शकते. नवीन घर आणि वाहन खरेदी करण्यासाठी ही हा शुभ काळ आहे. व्यवसायासाठी देखील हा अतिशय शुभ काळ आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, पण या वर्षी तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. या राशीमध्ये बुध देवाचा अकराव्या भावात उदय होणार आहे. त्यामुळे कन्या राशीच्या मंडळींना या काळात नोकरी व्यवसायात यश मिळू शकते. नोकरदार लोकांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. यासोबतच कर्जबाजारी लोकांना कर्जमुक्ती मिळण्याची शक्यता आहे. धनवृद्धीमुळे दीर्घकाळ प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. छोट्या व्यवसायातही जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय परदेशाशी संबंधित असलेल्या लोकांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. आर्थिक लाभासोबतच तुमच्या कामाच्या ठिकाणीही प्रगतीची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. या राशीच्या अविवाहित लोकांना यावेळी मित्राकडून सहकार्य मिळेल. रखडलेली कामे पूर्ण होतील. बेरोजगारांना बावीस सप्टेंबरपूर्वी नोकऱ्या मिळू शकतात. गुंतवणुकीसाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. त्याचबरोबर भविष्यात चांगले आर्थिक लाभही मिळू शकतील. या राशीचे विवाहित लोक आणि नातेसंबंधातील लोक त्यांच्या जोडीदाराबरोबरचे नाते मजबूत करतील. या काळात तुमचा भाग्योदय होईल. आयुष्यात सुख समृद्धीचे आगमन होईल. नवे कार्य सुरू करा. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल.
अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. त्यानंतर आहे धनुराशी. बुध राशीतील बदल धनुराशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकतो. नशीब तुम्हाला साथ देऊ शकते. जे काम हाती घ्याल त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. कामाच्या ठिकाणीही तुमच्या कामाचं कौतुक होऊ शकते. या काळात केलेली गुंतवणूक तुमच्या संपत्तीत वाढ करणारी ठरू शकते. पगारदार लोकांना पदोन्नती आणि वेतनवाढ मिळण्याची शक्यता आहे. मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. न्यायालयीन प्रकरणातील निर्णय तुमच्या बाजूने येण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या लोकांच्या करिअर आणि व्यवसायात चांगले दिवस येऊ शकतात. धनुराशीच्या लोकांच्या आयुष्यात अच्छे दिन सुरू होण्याची शक्यता आहे. या काळात त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. गुंतवणुकीसाठी हा अधिक चांगला काळ आहे. नवीन वाहन खरेदी करू शकता. आर्थिक व्यवहारांसाठी हा काळ उत्तम आहे. त्याशिवाय मंगळाच्या आशीर्वादाने तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. जोडीदाराची साथ मिळेल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. समाजात मान सन्मान, यश, कीर्ती वाढेल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. समाजात तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि कुटुंबात सुखशांतीचे वातावरण असेल. त्यानंतर आहे मकर राशी.
बुधदेवाच्या कृपेने मकर राशीच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. नवीन नोकरीची संधी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना मोठा लाभ होऊ शकतो. नोकरदारांना बढती मिळण्याची चिन्हे आहेत. व्यापारी वर्गातील लोकांना यावर्षी चांगला नफा मिळू शकतो. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. दीर्घकाळ प्रलंबित आणि रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. कोर्ट केसेसमधून तुम्हाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही व्यवसाय किंवा करिअरमध्ये चांगला निर्णय घेऊ शकता. कुटुंबात सुख समृद्धी नांदण्याची शक्यता आहे. मकर राशीच्या व्यक्तींना खूप लाभदायी परिणाम पाहायला मिळेल. या काळात तुमचे प्रेमसंबंध मजबूत होतील. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. या काळात तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. वैवाहिक आयुष्यात सुखाचे क्षण निर्माण होतील. नव्या कार्याची सुरुवात होईल. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. लग्न ठरतील. या राशीमध्ये बुध सातव्या भावात येईल. अशा स्थितीत मकर राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. या काळात व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकते. त्याशिवाय तुम्हाला आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळून तुमची आर्थिक स्थिती आणखी सुधारू शकते. नोकरीच्या शोधात असलेल्यांना नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यावेळी परीक्षेत चांगले यश मिळू शकते. व्यावसायिकांचे रखडलेले काम लवकरच पूर्ण होईल. जर युवा वर्गाच्या एखाद्या रोगापासून पीडित असेल तर बावीस सप्टेंबरपर्यंत आजारातून सुटका मिळू शकते.
नोकरदार लोकांना अकस्मात धनलाभ होईल आणि मन प्रसन्न राहील. तसेच या राशीच्या लोकांच्या कुटुंबात कोणाचे तरी लग्न ठरू शकते. लोकांचा आत्मविश्वास आणि धाडस वाढेल. नोकरीच्या ठिकाणी इतर सहकाऱ्यांची मदत होईल, ज्यामुळे कठीण टास्क पूर्ण करण्यात हे लोक यशस्वी होतील. या लोकांचे आरोग्य उत्तम राहील. व्यवसायात वाढ होईल. या लोकांना धनसंपत्ती प्राप्त होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.